नाशिक शहर आणि ग्रामीण हद्दीतून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आलेला इसम विशाल गायधनी याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं अटक केली आहे. गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक बाळू शेळके आणि शंकर काळे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी विशाल गायधनी हा नाशिक रोड परिसरातील शिंजेगाव भुजबळ कॉलेजसमोर वावरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांनी सापळा रचून सदर आरोपीला अटक केली आहे. त्याचं संपूर्ण नाव विशाल अशोक गायधनी, वयवर्ष पंचवीस, राहणार फुलेनगर, पळसेगाव, तालुका जिल्हा नाशिक असं आहे. या कारवाईनंतर आरोपीस नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये हजर करण्यात आलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळू शेळके यांच्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध महाराष्ट्र कायदा पोलीस कायदा कलम एकशे बेचाळीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. या ऑपरेशनमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, शंकर काळे, बाळू शेळके, सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी तसेच पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे आणि तेजस मते यांनी सहभाग घेतलाय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.